पण बाबा हो तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयांचा मुद्दा आणि अंमलबाजून करू नका पाश्चताप नावाचे जे शब्द मागं पडला ना ते शब्दाला पुन्हा कशी झाडायला मिळते बघा कारण काय असतं प्रत्येकजण त्याच्या सोयीनुसार येतो त्याचं ऐका मग आम्ही चांगले खरं बोलायचं चा नाही खोटं बोलू लागा मग आम्ही चांगले आणि नेमकं मायापाशी ते जमत नाही मी जे मागचं पुढचं आहे ते सगळं खरं सांगून टाकतो तो यासाठी मी माझ्या समाजाचं वाटलं नाही करू शकत त्यामुळं यायला नाही वेळ त्यांना काम असते ते मोठमोठे लोक आहेत कामं आहेत त्यांना इमान वायाला जातं त्यांचं फोकाटचं तर डिझेल उडी देत गोरगरिबांचे पैसे आहेत त्याला हिंडतेत देव करी तिकडं तिकडे हे देव झालं की तेव देव तेव झाला की तेव देव चालू आहे त्यांचं जनता काय किती सहन करते किती त्रासातून चालली किती आक्रोश घेऊन याला यायला वेळ नाही हसण्यावर ने नेण्यासारखा विषय पण बाबा हो तुम्ही आता ही शेवटची संधी तुम्हाला तुम्ही या अधिवेशनात घेऊ तर नका सगळ्या सोयांचा मुद्दा आणि अंमलबाजवून करू नका पाश्चताप नावाचे जे शब्द मागं पडला आहे ना ते शब्दाला पुन्हा कशी झाडायला मिळते बघा तुम्हाला असा पाश्चाताप शब्दाची व्याख्या करावं लागत की दिलं असतं दा तर बरं झालं असतं लय पाश्चतापाला आता व्याख्याच बदलावी लागणार ध्यानात राहू दे तुम्ही तुम्हाला का असं वाटतं की राज्य सरकार आज जर नवा विशेष प्रवर्ग करून कायदा करून नव्यानं आरक्षण दिलं तर त्यामुळं मराठ्यांना न्याय मिळणार नाही म्हणून त्यातून काय न्याय मिळणार आहे ती मागणीच नाही मराठीची मा ती दोन तीन जणांची श्रीमंत ऐकलं जातं ताबडतोब म्हणून लगेच अधिवेशन आणि सहा महिने झाले आम्ही झुंज मारतो आमचा मराठा समाज नाही पण प्रश्न असा आहे की का असं वाटतं तुम्हाला की न्याय मिळणार नाही म्हणून ना कसं मिळेल मागचं काय झालं दे जरा आरक्षण मिळालं पोरं ते आरक्षण घेऊन शिकले निवडी झाल्या एक उदाहरण सांगतो दादा जाऊ दा दा दे सांगायचं सांगणं गरजेचं आहे त्या ऐशी विषतून एका विद्यार्थ्याची निवड झाली ते गावात वाजत गाजत गावात नेलं आमचं पोरग अधिकारी झाला शिवावरून वाजत गाजत नेलं त्याला झाले आता साडेचार वर्ष निवड झाली त्यावेळेस गावकऱ्यांनी त्याची मिरवणूक काढली ते जे आणखीन गावात गेलं नाही आणखीन इकडंच कारण त्याला नियुक्तीच मिळेल नाही त्यांना वाटलं हे साहेब झालं आणि ते साहेब झालंच नाही जमलेलं सुद्धा आणखीन लगीनं नाही झालं ते रिअल परिस्थिती रिअल इतकं वाटलं झालं त्या पोरांचं त्या मागच्या आरक्षणामुळे ते पोर आणखीन इकडं आंदोलनच करतात बिचारे लढते आपली निवड झालेली आपण अधिकारी झालेले आहेत आपली नियुक्ती होईल आणि हे तेच आहे ह्या दोन तीन जणांचा हट्टापाई पुन्हा मराठ्यांच्या मुटक्यावरती पोरांवरती कुराडच टांगती पुन्हा यांच्यामुळं कारण ते हे रे होईल परत ते उडन काहीतरी लपडं होईल कितीतरी वेळ सांगितलं स्पष्ट करा ओपन कोर्टात देणार आहे का आम्ही नाही शंका घेत पण जाऊ द्या त्या हट्टापायी याच आंदोलनामुळं त्यांनाही मिळतं घ्या परंतु आमची मूळ मागणी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या त्यांच्याच आधारावर ज्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांची आधी सूचना आहे जरा भानवर या आणि त्याच्या अंमलबजावणी करा माग नाही आणि सुट्टी पण नाही गरज नसून वळवळ वळवळ छान पण दाखवायचं शेवटी अवघड असत मी हे केलं मागचं बोल ना आणखी ना याला बसले आहेत उपोषणला सोडते मुंबईत आझाद मैदानला दे कपा कपनी व्यक्ती आहे आहे त्यांना ला लावले हेलपटे घालायला आता आणि गप्पा तर मारायच्या मोठमोठ्या अरे मराठे आम्हीचे कुणबी आम्हीचे शेतकरी आम्हीचे दोन्ही आम्हीचे व विषेतूनच आरक्षण पाहिजे आम राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका